नमस्कार. सांस्कृतिक वार्तापत्राचा 1 जानेवारीचा येणारा जो नियमितचा अंक आहे तो स्पेशली कोरेगाव भीमा शौर्य दिवस सत्य की विपर्यास याच विषयावर आधारित आहे. या अंकातल्या लेखामुळे आपल्याला निश्चितपणे कळणार आहे की हे मनगडंत आहे की सत्य आहे. तिथे दरवर्षी होत असलेला संघर्ष आणि त्यामुळे पेटवलं जात असलेलं महाराष्ट्र हे कुठल्या धर्तीवर आहे ते या लेखामुळे कळणार आहे. तसेच या अंकामध्ये आहे बालविभाग, चिंतनिका, छोट्या बातम्या, कृषी विभाग आणि मुख्य मुस्लिम मनाचा कानोसा. आपला अंक आजच आपण आरक्षित करा आणि निश्चितपणे सत्य माहिती वाचा. कोरेगाव भीमा शौर्य दिवस ही सत्य की विपर्यास.